नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमचं सातवी किंवा दहावी शिक्षण झालं असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती अंतर्गत 50 लाखापर्यंत जे आहे मित्रांनो तुम्हाला कर्ज मिळतं आणि त्याच्यावरती 35% जे आहे मित्रांनो अनुदान तुम्हाला मिळतं. म्हणजे तुम्हाला जर एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल, तुम्हाला 5 ते 10% रक्कम जर तुमच्याकडे असेल तर उर्वरित रक्कम हे जे आहे मित्रांनो तुम्हाला 35% अनुदान आणि 50 लाखापर्यंतचं कर्ज जे आहे मित्रांनो तुम्हाला राज्य सरकारकडून जे आहे मित्रांनो बँके थ्रू मिळत असतं. तर ही योजना कसा आहे, हा कार्यक्रम कसा आहे, सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे मित्रांनो जाणून घेणार आहोत. मी तुम्हाला इथे जे आहे मित्रांनो स्क्रीन देतो, तुम्ही त्या स्क्रीनवरती जे आहे मित्रांनो बघू शकता आणि तिथून तुम्हाला जे आहे मित्रांनो सर्व प्रकारच्या गोष्टी लक्षात येणार आहेत. तर तुम्ही इथं जे आहे मित्रांनो स्क्रीनवरती बघू शकता, इथं जे आहे मित्रांनो मुख्यमंत्री रोजगार निर्मिती जे आहे मित्रांनो रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे. तर आता ह्याच्यामध्ये कसं कसं काय आहे या सर्व प्रकारच्या गोष्टी आपण जे आहे मित्रांनो जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही योजना राज्य सरकारची नवीन उद्योग उभारण्यासाठी व मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीची योजना आहे. ही योजना नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी बँकामार्फत दिल्या जाणाऱ्या कर्जात संलग्न अनुदान योजना आहे. म्हणजे बँकेकडून तुम्हाला जे आहे मित्रांनो व्यवसाय करण्यासाठी कर्ज मिळतं आणि त्याच्यासाठी अनुदान सुद्धा जे आहे मित्रांनो राज्य सरकारकडून मिळत असतं. आता मित्रांनो इथं बघू शकता बँक कर्ज आणि आर्थिक सहाय्य कशा प्रकारचं आहे. आता तुम्ही अनुसूचित जाती, जमाती, महिला, अपंग, माजी सैनिक, इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, अल्पसंख्याक असाल तर तुम्हाला फक्त जे आहे मित्रांनो 5% रक्कम तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि बाकीच्या उर्वरित प्रवर्ग जो आहे त्यांना जे आहे मित्रांनो 10% रक्कम जे आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये लागणार आहे. म्हणजे 50 लाखाचा जर तुमचं जे आहे मित्रांनो तुम्ही घेणार असेल तर 5 लाखपर्यंत जे आहे मित्रांनो तुमच्याकडे जे आहे मित्रांनो रक्कम असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जे आहे मित्रांनो अनुसूचित जाती जमाती वर्गातील असाल तर फक्त 2.5 लाख रक्कम तुम्हाला जे आहे मित्रांनो गुंतवायची ह्याच्यासाठी आहे. तर आता जे आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता घटकाची गुंतवणूक खाली जे आहे मित्रांनो वर 5%, खाली 10% आणि अनुदान कशा प्रकारे मिळतं, जर शहरी भागात असेल तर 25% अनुदान मिळतं आणि जे आहे मित्रांनो उर्वरित जे आहे मला त्यांना 15% आणि ग्रामीण भागात 35% आणि जे आहे मित्रांनो इतर प्रवर्गासाठी 25% अशा प्रकारचं जे आहे मित्रांनो हे अनुदान मिळतं. इथं बघू शकता बँक कर्ज शहरी भागात 70%, ग्रामीण भागात 60% आणि खाली जे आहे मित्रांनो 75% आणि 65%. तर हे अशा प्रकारचे जे आहे मित्रांनो अनुसूचित जाती जमाती वर्गासाठी जे आहे मित्रांनो 35% अनुदान मिळतं ग्रामीण भागात आणि इतर प्रवर्गासाठी जे आहे मित्रांनो 25% अनुदान जे आहे मित्रांनो इथं मिळतं. आता उत्पादन व्यवसायासाठी जास्तीत जास्त 50 लाख मर्यादेपर्यंत अर्ज करता येतो. सेवा उद्योग व्यवसायासाठी जास्तीत जास्त रक्कम जे आहे मित्रांनो 20 लाखापर्यंत जे आहे मित्रांनो अर्ज करता येतो. म्हणजे तुमचा ज्या पद्धतीचा व्यवसाय आहे त्या पद्धतीनुसार जे आहे मित्रांनो तुम्ही 50 लाखापर्यंत जे आहे मित्रांनो अर्ज करू शकता. आणि सेवा केंद्र म्हणजे त्याच्यामध्ये पण कोणत्या कोणत्या गोष्टी येणार आहेत मी तुम्हाला खाली सांगणार आहे, त्याच्यासाठी 20 लाखापर्यंत जे आहे मित्रांनो अर्ज करू शकता. आता कर्ज प्रस्ताव करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, म्हणजे तुम्हाला एक कर्ज जर हवं असेल तर त्याच्यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम तुमचा एक फोटो लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा डोमासाईल सर्टिफिकेट यापैकी कोणतेही एक चालेल. शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, मार्कलिस्ट. आता ज्या मित्रांनो मार्कलिस्ट तुम्ही 7वी पास असाल तर 7वी किंवा 10वी पास असाल तर 10वीचे ज्या मित्रांनो मार्कलिस्ट लागणार आहे. हमीपत्र ज्या मित्रांनो ह्याच्यासाठी लागणार आहे. प्रकल्प अहवाल म्हणजे वेबसाईट तयार करता येतो. जातीचे प्रमाणपत्र लागू असेल तर, म्हणजे तुम्हाला जर ज्या अनुसूचित जाती जमाती अपंग माजी सैनिक ह्याच्यात जर तुम्ही असाल तर ह्याच्यासाठी ज्या मित्रांनो ते जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे. विशेष प्रवर्ग असेल तर प्रमाणपत्र, म्हणजे अपंग असेल किंवा माजी सैनिक असेल अशा प्रकारे जर असेल तर त्याचं वेगळं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. पॅन कार्ड आणि लोकसंख्येचा दाखला ग्रामीण भागाकरता, म्हणजे ज्या मित्रांनो तुमच्या गावात लोकसंख्या किती आहे त्याचा ज्या मित्रांनो तर थोडक्यात तो दाखला लागणार आहे. आता लाभार्थी पात्रता काय आहे, ह्याच्यासाठी कोण कोण लाभार्थी आहेत, तर कुठलाही स्थायी उत्पन्न नसलेले स्थानिक रहिवासी ज्याचे वय 18 वर्ष पूर्ण, अधिकतम मर्यादा 45, अनुसूचित जाती जमाती सैनिक वर्ग हे सगळे जे आहे मित्रांनो ज्यांच्यासाठी 5 वर्ष जास्त राहणार आहे. म्हणजे 18 ते 45 वयातील कुठलाही ज्या मित्रांनो व्यक्ती ह्याच्यासाठी अर्ज करू शकतो. प्लस पुढे बघू शकता, अर्जदार व्यक्तीने PMEGP अथवा केंद्र अथवा राज्य शासनाच्या अन्य विभागाकडून महामंडळाकडून अनुदानावर आधारित स्वयंरोजगार योजनेचा लाभ घेतलेला नसावा. म्हणजे याआधी ज्या मित्रांनो ह्याच्यावरती ज्या मित्रांनो तुम्ही ही जे अनुदानाचा लाभ आहे तो घेतलेला नसावा. तर म्हणजे थोडक्यात 18 ते 45 वर्ष ह्याच्यासाठी लागणार आहे, ह्याच्या आधी तुम्ही याचा लाभ घेतलेला नसावा, हे लाभार्थी पात्रता आहे. तर आता शैक्षणिक पात्रता, आता जर तुम्हाला 10 लाखाच्या प्रकल्पासाठी जे आहे मित्रांनो 7वी पास असणं गरजेचं आहे आणि 25 लाखाच्या वरती प्रकल्पासाठी तुम्हाला ज्या मित्रांनो 10वी पास असणं गरजेचं आहे. आता ज्या मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की 50 लाखापर्यंत ह्याच्यामध्ये कोणकोणते ज्या मित्रांनो व्यवसाय येतात, इथं बघू शकता. रेडीमेड गारमेंट निर्मिती असेल, मिल्क प्रोडक्ट असेल, पॅकेज ड्रिंकिंग वॉटर असेल, वर्मी कम्फर्ट असेल, पत्रे उत्पादन असेल, आईस्क्रीम उत्पादन असेल, कुरर उत्पादन असेल. मित्रांनो आता हे सर्व वाचत गेलो तर खूप उशीर होईल, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, मी स्क्रीनवरती दिलेला आहे. तुम्ही बघू शकता 50 लाखापर्यंत ज्या या मित्रांनो उत्पादन उद्योग कोणकोणते येतात आणि 10 लाखापर्यंत म्हणजे जी ई सेवा जसं की सांगितलं की 20 लाखापर्यंत सेवा केंद्रासाठी, त्याच्यासाठी जे आहे मित्रांनो इकडे ई सेवा केंद्र, झेरॉक्स, त्यानंतर भोजनालय, टी स्टॉल, शिवणकाम, पिठाची चक्की, मिरची कांडप अशा प्रकारे जे आहे मित्रांनो सेवासाठी जे आहे मित्रांनो 10 लाखापर्यंत इथं जे आहे मित्रांनो हे प्रकल्प मंजूर होणार आहेत. तर याचा स्क्रीनशॉट घ्या आणि ह्याच्यामध्ये जे आहे मित्रांनो कोणकोणते व्यवसाय आहेत ते तुम्ही जे आहे मित्रांनो बघून घ्या. आता खाली जे आहे मित्रांनो मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अर्जदाराची माहिती. आता इथे जे आहे मित्रांनो तुमची माहिती काय काय द्यावी लागणार आहे, एक फॉर्म मिळेल, हा फॉर्म तुम्ही जे आहे मित्रांनो इथून प्रिंट काढून घेऊ शकता. तुम्हाला फॉर्म मिळेल, हा फॉर्मवरती काय काय भरायचं आहे तर आधार क्रमांक तुमचा जे आहे मित्रांनो जो आधार कार्डचा जो नंबर असतो तो भरायचा आहे, तुमचं नाव भरावं लागणार आहे, शिफारस करणारी यंत्रणा जिल्हा उद्योग केंद्र, त्याच्यानंतर प्रवर्ग, प्रवर्ग कुठला आहे म्हणजे थोडक्यात तुमची जात कुठली त्या पद्धतीचं तिथं जे आहे मित्रांनो प्रवर्ग करायचा आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख, त्याच्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता किती आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता म्हणजे जे आहे मित्रांनो थोडक्यात पत्र म्हणजे थोडक्यात तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता म्हणजे तुमचा घरचाच पत्ता जिथं तुम्हाला पत्र येऊ शकतं असं जे आहे मित्रांनो तो पत्ता आहे. खाली तुम्हाला mobile number, email ID, PAN card number टाकावायचा आहे. उद्योगाचं ठिकाण म्हणजे तुम्ही जिथं उद्योग करणार आहे त्याचा जे आहे मित्रांनो तुम्हाला इथं संपूर्ण तिथं माहिती द्यायची आहे. तालुका असेल, गाव असेल, त्याच्यानंतर ठिकाण कुठलं असेल, पिनकोड कुठला असेल, उद्योगाचा प्रकार कोणता असेल, ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी आणि उद्योगाचं नाव काय असणार आहे हा तुम्हाला फॉर्म जे आहे मित्रांनो भरून द्यावा लागणार आहे. खाली उत्पन्नाचे नाव, वर्णन कोणत्या प्रकारचं जे आहे मित्रांनो ते आहे, सर्व प्रकारच्या गोष्टी इथे तुम्हाला जे आहे मित्रांनो लिहून घ्यावं लागणार आहे. आता ह्याच्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत तर फोटो लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, जातीचा दाखला लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, मार्कलिस्ट लागणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला, हमीपत्र आणि प्रकल्प अहवाल, जसं की मी वरच तुम्हाला सांगितलं होतं हे कागदपत्र लागणार आहे. तर प्रकल्प अहवालाचा एक समरीचा जे आहे मित्रांनो एक फॉर्म येतो, तुम्ही इथं बघू शकता, स्क्रीनवरती बघू शकता. ह्याच्यावरती तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचा पत्ता लिहायचा आहे, शैक्षणिक पात्रता, मोबाईल नंबर, त्याच्यानंतर युनिटचा व्यवसायाचा पत्ता, उद्योगाचे नाव, युनिटचे नाव, कर्ज मागणी, प्रकल्प किंमत, त्याच्यानंतर जे आहे मित्रांनो भांडवली कर्ज, कामगाराची संख्या किती आहे, कुठल्या बँकेतून तुम्हाला कर्ज घ्यायचं आहे, सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्हाला इथं जे आहे मित्रांनो इथं ह्या फॉर्ममध्ये भरायच्या आहेत. खाली बघू शकता एकूण प्रोजेक्टच्या स्वतःची 5 ते 10% रक्कम गुंतवण्यास तयार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही 5 ते 10% रक्कम तुम्ही स्वतः यासाठी गुंतवणार आहे, हे जे आहे मित्रांनो तयार आहे असं इथं आहे. आणि एकदम शेवटी तुम्हाला तुमची सही करायची आहे आणि जे आहे मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला अपलोड करायच्या आहेत. तर ह्या पद तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही स्वतः 10% रक्कम भरून जे आहे मित्रांनो बाकीचं कर्ज स्वरूपात आणि 25 ते 35% जे आहे मित्रांनो अनुदान तुम्हाला जे आहे मित्रांनो राज्य सरकारकडून मिळणार आहेत. तुम्हाला जर ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ज्या मित्रांनो ह्याचा लाभ घेऊ शकता. ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता किंवा जवळचं CSC केंद्र, महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ज्या मित्रांनो ह्या गोष्टीचा ज्या मित्रांनो हे सगळं फॉर्म भरून सगळं अपलोड करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारची ही माहिती होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. याबद्दल तुमची कुठलीही अडचण असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.